नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. विठूराया पावला शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. कृषी क्षेत्रात 5 वर्षात करणार 25,000 कोटीची गुंतवणूक. वारकरी आणि शेतकरी या वारीच्या दोन्ही बाजू आहेत. शेतीत येणाऱ्या तंत्रज्ञानाच्या वारीत सहभागी शेतकऱ्यांना माहिती देण्यासाठी चांगले प्रदर्शन भरवण्यात आले आहे. शेती चांगली आणि सुरळीत करण्यासाठी राज्य शासन प्रयत्नशील असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. या प्रदर्शनात सुमारे 250 स्टॉलच्या माध्यमातून शेतीतील नवनवीन तंत्रज्ञान, योजना, आत्मा, स्मार्ट प्रकल्प आदीची माहिती दिली आहे. या योजनेचा लाभ शेतकऱ्यांनी घ्यावा असे आवाहन राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेले आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.